40 वर्षाच्या मागणीला विलंब झाल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 ऑक्टोबरपासून उपोषण. सर्वांसाठी घरे या धोरणाअंतर्गत हुपरी नगर परिषद, हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील गट नंबर 915 मधील 200 अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांची शासकीय जमिनीवरील घरे नियमानुकूलित करण्याकरिता गेल्या 40 वर्षापासूनच्या मागणीला होत असलेल्या विलंबामुळे येथील रहिवासी दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून जिल्हाधिकारी कोल्हापूर कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील 382 शहरे व त्यालगतच्या नियोजन क्षेत्रामध्ये असणाऱ्या सर्व बेघर कुटुंबांना 2024पर्यंत पक्के घरे देण्याची महत्त्वाकांक्षी योजना केंद्र व राज्य शासनाने हाती घेतली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड ही मालकी हक्काची जागा व वार्षिक उत्पन्नाच्या निकषावर करण्याची आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांची स्वतःची जागा नाही, परंतु तो लाभार्थी शासकीय जमिनीवरील वनविभाग वगळून अतिक्रमणधारक असेल तर त्याला सरकारी जमीन उपलब्ध करून देऊन या योजनेची अंमलबजावणी करण्याची तजवीज आहे. परंतु हुपरी नगर परिषद, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील गट नंबर 915मध्ये गेल्या 40 वर्षापासून 200 कुटुंब राहत असून गेली 25 वर्ष ते शासनाकडे त्यांची घरे नियमानुकूल होण्यासाठी मागणी करत आहेत. सदरची कुटुंब ही अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांची असून त्यांना राज्य व केंद्र शासनाच्या उपरोक्त नियमानुसार पक्की घरे मिळाल्याने ही कुटुंब स्थिरस्थावर होण्यास मदत होणार आहे. 200 कुटुंब ही भूमिहीन शेतमजूर अनुसूचित जाती जमाती असल्याने आम्ही मौजे हुपरी येथील गट नंबर 915 या मिळकतीमध्ये निवासी कारणासाठी अतिक्रमण करावं लागलं आहे. या भौगोलिक परिस्थितीचा व महाराष्ट्र शासनाने सादर अतिक्रमण मिळकतीमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्याकडून घेतलेला विद्युत पुरवठा या सर्व बाबींचा विचार केल्यास गट नंबर 915मध्ये 200 कुटुंबांनी निवाऱ्याकरिता गेल्या 40 वर्षापासून रहिवासी यांनी केलेल्या अतिक्रमण संरक्षित होत असून शासनाच्या सर्वांसाठी घरे 2024पर्यंत या शासन निर्णयानुसार गट नंबर 915मधील 200 कुटुंबांपैकी 89 पात्र गोरगरीब अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांची निवासी करण्याचं अतिक्रमण मिळकत नियम करण्यास गेल्या 40 वर्षापासूनच्या मागणीला होत असलेल्या विलंबामुळे येथील रहिवासी 2 ऑक्टोबर 2024 पासून जिल्हाधिकारी कोल्हापूर कार्यालयासमोर उपोषण करत आहेत, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत गोविंद रावण, उपाध्यक्ष संजय आबाजी दाभाडे, सचिव अस्लम हनीफ मुल्ला, खजिनदार शंकर तिप्पाण्णा वडर यांनी दिली आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई.